T V BulandSena news network.
कॅलेंडरच्या प्रत्येक तारखेवर लक्ष असू द्या. स्वराज्याचा बुलंद आवाज टीव्ही बुलंद सेना साक्षीला आहे. बुलंद सेना पार्टीचे दोनशे ऐंशी लोकसभा मतदारसंघात उमेदवार उभा करणार आणि ती लढाई करणार महाराष्ट्रासाठी, स्वराज्यासाठी. दोनशे ऐंशी पैकी पन्नास खासदार विजय करण्यासाठी बुलंद सेना पार्टीने रचली र-, राजकीय रणनीती. त्यामुळे भारतीय राजकारणात मोठा भूकंप दोन हजार एकोणतीस मध्ये होण्याची शक्यता आहे. स्वराज्याचा बुलंद आवाज टीव्ही बुलंद सेना लाईक करा. धन्यवाद. भारतीय राजकारणात बुलंद सेनेचे पन्नास खासदार विजय होणार.
लोकसभा लढविणार.
अच्छा, लढवणार का? तुमचे उमेदवार कोण आहे?
हा, हे पक्का. बुलंद सेना प्रमुख संतोष कोल्हे पाटील.
संतोष कोल्हे पाटील. बरं, किती किती मतदारसंघ उभा करणार तुम्ही? दोनशे ऐंशी, दोनशे चाळीस, दोनशे वीस?
दोनशे ऐंशी जागावर लढू.
अच्छा, बरं, किती जागा लागतील तुम्हाला?
पन्नास येणार, पन्नास.
शंभर टक्के येणार?
शंभर टक्के.
मग आता अ, खोतकर साहेबांनी सांगितलं की बाबा ते कॅबिनेट मंत्री झाल्याशिवाय मी शपथ घेणार नाही, याबद्दल तुमचं काय मत आहे? खो कोल्हे साहेबांना कोले खोत
कोल्हे पाटील साहेब केंद्रीय मंत्री होणार.
अच्छा, फायनल.
फायनल.